मुंबईकरांनो ऐका, मुंबई पालिकेत गेल्या 25 वर्षात तब्बल 3 लाख कोटींपेक्षा जास्त भ्रष्टाचार झालाय. रस्ते, कोविड सेंटर्स, कचरा, पाणी प्रकल्प सगळीकडे घोटाळेच घोटाळे आणि ते सर्व ठाकरेंनी केले असं आम्ही म्हणत नाही, तर भाजप नेते amit satam यांनी म्हटलंय. यांच्या या धडाकेबाज आरोपांनी ठाकरे हादरून गेलेत. नेमकं काय आहेत हे आरोप, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Mumbai Bhajpa अध्यक्ष आणि आमदार amit satam यांनी गंभीर आरोप करत ठाकरे गटाची पोलखोल केली आहे. त्यांनी चक्क आरोपपत्रच जाहीर केलंय. गेल्या 25 वर्षात पालिकेत रस्ते निविदा, कोविड काळातील जम्बो सेंटर्स, बॉडी बॅग खरेदी, ऑक्सिजन प्लांटमध्ये 320 कोटींचा घोटाळा, टॅब खरेदीत 40 कोटींचा घोटाळा, नाले सफाई, मिठी नदी प्रकल्प, कचरा वाहतूक, बेस्ट बस खरेदी इत्यादींमध्ये 3.5 लाख कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत ठाकरे गटाचे वाभाडे काढले. रस्त्यांसाठी 21,000 कोटी खर्चूनही खड्डे कायम. कोविडमध्ये सुजित पाटकर यांच्याशी संबंधित कंपनीला बनावट कागदपत्रांवर कंत्राट, बॉडी बॅग महागात खरेदी करणं, मराठी शाळा बंद पडणं, पाणी प्रकल्पात मुंबईकरांना 680 कोटींना चुना लावणं, गारगाई पिंजाळ धरण रद्द, नालेसफाईत फसवणूक, कॅगनेही अनियमिततेवर बोट ठेवलंय. त्यामुळे देशातील सर्वात मोठा घोटाळा आहे आणि यावेळी मुंबईकर ठाकरे गटाला घरी बसवतील असं amit satam यांनी म्हटलंय. मनपा निवडणुकीमुळे हा भ्रष्टाचाराचा मुद्दा केंद्रस्थानी आलाय. महायुती ठाकरे गटाच्या 25 वर्षाच्या कारभारावर हल्लाबोल करते. कोविड जम्बो सेंटर्स प्रकरणी ईडीने तपास केला, सुजित पाटकर यांच्यावर कारवाई झाली, मग पैसा कुठे गेला हा मुंबईकरांचाही प्रश्न आहे. दुसरीकडे ठाकरे गटाने मतांसाठी मुंबईची सुरक्षाच धोक्यात आणल्याचा धक्कादायक आरोप साटम यांनी केलाय. मामूंची टोळी मुंबईचा रंग बदलण्यासाठी सज्ज झाली आहे. पाकिस्तानचे झेंडे यांच्या प्रचार फेरीत फडकले होते. बॉम्बस्फोटाच्या आरोपींना ठाकरे गटाचा प्रचार केला. पाकिस्तान जिंदाबाद घोषणा देणाऱ्या रशीद मामूला यांनी पक्षात प्रवेश दिला. विनयभंग आणि फसवणुकीचे आरोप असणाऱ्या चंगेज मुलतानीला प्रवेश दिला. देशद्रोही असणाऱ्या उमर खालिदच्या कार्यक्रमाला ठाकरे मुख्यमंत्री असताना परवानगी दिली होती, असे सणसणीत आरोप amit satam यांनी ठाकरे गटावर केलेत. गेल्या 25 वर्षापासून महापालिकेवर ठाकरे गटाची सत्ता होती. प्रामाणिक मुंबईकरांच्या कष्टाने कमावलेल्या पैशांनी ठाकरे मंडळींनी स्वतःची तिजोरी भरली आहे, असा साटम यांचा आरोप आहे. मुंबई पालिकेतील 3 लाख कोटींच्या कथित भ्रष्टाचारांच्या आरोपांमुळे ठाकरे गटाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. भाजपाचा या आरोपांमुळे ठाकरे गट चांगलाच अडचणीत आलाय. मुंबईकरांनो, पालिकेचे पैसे हे तुमच्या कष्टाचे आहेत. भ्रष्टाचाराच्या या आरोपांमुळे शहराच्या विकासाला खीळ बसली आहे. आता निवडणुकीत योग्य निर्णय घेऊन मुंबईला स्वच्छ आणि विकसित बनवणं आपल्या हाती आहे, कारण मुंबई आपली आहे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.